आहेत का तुम्ही घ्यायला?
बोला साहेब. आज बाळे परिसरामध्ये हिलिंग हँड्स व आयुर्वेद सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानं यांच्या सर्वेसर्वा डॉक्टर नेहासिंह रोडा हे तपासणीसाठी या ठिकाणी आज जय हनुमान तरुण मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आमच्या भागातील आमच्या वहिनी अ, नीताताई गवळे यांना हा हाडाचा त्रास होता, स्नायूंचा त्रास होता. हा त्रास त्यांना इतका सतावत होता की त्यांना आठ दहा वर्षापासून त्रास होता. त्यांनी नेहा सिंह रोडा मॅडमकडे उपचार घेतल्यानंतर त्यांना यात सुधारणा घडून आले. त्यांनी मनाशी असं बाळगलं की हा त्रास जो मला होत होता हा इतरांना होऊ नये यासाठी हे शिबिराचं आयोजन करावं असं या भागाचे कार्यसम्राट नगरसेवक आनंद चंदन शिवे आणि अ, मला मागणी केली. त्यानुसार आज या ठिकाणी हे शिबिराचं आयोजन केलं आहे. तरी बाळे भागातील सर्वच भागात अ, सर्वच नागरिकांनी या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रसिद्ध प्रतिसाद दिलेला आहे. तरी या भागातील नागरिकांना मी अशी विनंती करतो की ज्या लोकांना सांधेदुखी असेल, पाठदुखी असेल, मणके पाठीचा त्रास, कंबर दुखणे असेल किंवा अ, चिकनगुनियानंतरचा जो आजार असेल, असे बरेच स्नायूंचे आजार आहेत. अशा आजारासाठी उपचार घेण्यासाठी नेहाशी रोडा रोडा मॅडमकर जरूर उपचार घ्यावा आणि या शिबिराच्या माध्यमातून विशेष अशी सवलत दिली आहे याचाही देखील फायदा घ्यावा अशी या या माध्यमातून आपल्याला विनंती करत आहे.
ओळखतातच अ, गणेश भाऊ पुजारी हे धनाजी गवळी आहेत. आम्ही जस्ट सध्या कसं आहे, प्रत्येकजण ॲलोपॅथीच्या आहारी चाललं आहे. बरेच आजार असे असतात की जे फक्त व्यायामाने सुद्धा बरे होतात, त्याला कुठल्याही गोळ्या औषधाची गरज नसते. आणि गोळ्या औषध हे ॲक्च्युली दुसऱ्या देशातले असतात आणि फिजिओथेरपी किंवा व्यायाम हे आपल्या देशातले आहेत. याचं अनुकरण दुसऱ्या देशात चालू आहे आणि आपण ॲलोपॅथीच्या आहारी चाललो आहोत. मला असं वाटतं की आता आपलं अशी वेळ आली आहे की ॲलोपॅथी आणि आयुर्वेदाने म- कोरोनामध्ये बऱ्याच जणांना समजले की आयुर्वेद सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि अ, मी पण काही दिवसापूर्वी मॅडमकडं ट्रीटमेंट घेतली होती. आपल्या नेहा सिंह रोडा मॅडम आहेत, खूप छान ट्रीटमेंट घेतात. ते फिजिओथेरपिस्ट आहेत आणि कॅनडाला त्यांनी डिग्री घेतलेली आहे. ज्यावेळेस मी ट्रीटमेंट घेतली त्यावेळेस मला पूर्णपणे जवळजवळ सत्तर टक्के मला फरक पडला. दहा वर्ष झालं मी या गुडघेदुखीच्या आजारात होते. पण अ, सामाजिक कार्याने झपाटलेले जे आम्ही कार्यकर्ते असतो त्यांना असं वाटतं की फक्त आपणच नाही बरं झालं पाहिजे, जे आपल्या बाबतीत घडलं ते इतरांच्या बाबतीत घडू नये. याच्यासाठी माझ्या मनात आलं की मॅडमनी आमच्या पण भागात येऊन काही रुग्ण, काही नाही, आज घराघरीच हाडाचा पेशंट आहे, त्याच्यामुळे त्यांनी तपासावं. मी मॅडमकडे तसं बोलून दाखवले. मॅडम पण खूप कोऑपरेटिव्ह आहेत, जेवढ्या एज्युकेटेड आहेत तेवढ्याच त्या कोऑपरेटिव्ह पण आहेत आणि खूप छान फिजिओथेरपिस्ट, डॉक्टर सगळंच आहे त्यांच्याकडं. त्या लगेच एका शब्दात तयार झाले की ठीक आहे मॅडम, प्रायोरिटीज आमची पेशंट आहे आणि त्यांना बरं करणं हेच आमचं महत्त्वाचं कार्य आहे आणि मी तुमच्याकडं जरूर अ, शिबिर घेईन. आणि त्यांनी शिबिर घ्यायचं सांगितलं की एका आठ ते दहा दिवसात पेशंटचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आला, तुम्ही बघतच आहात. आणि हे ॲक्च्युली आम्ही टायमिंग दिलं आहे दोन ते तीन, चार ते पाच असे जवळजवळ दोनशे ते अडीचशे पेशंट यायला लागलेत. पण उन्हात त्यांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही ते पेशंटला टायमिंग दिल्यामुळे हळूहळू येतच आहेत ते आणि खूप छान प्रतिसाद आहे. आणि असंच अम, फक्त शिबिरातले नाहीत तर मी जे शिबिर आले शिबिरात आले नाहीत बाकीच्या पण रुग्णांना सांगते की ज्यांना पण हाडांचा त्रास आहे त्यांनी ॲलोपॅथीच्या मागं न पडता फिजिओथेरपी, आयुर्वेद वगैरे अशाचं अनुकरण करावं. ह्यात जर त्यांना ट्रीटमेंट घ्यायची इच्छा असेल तर रोडा मॅडमकडे जरूर ट्रीटमेंट घ्यावी. धन्यवाद.